दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दरवर्षीप्रमाणे यंदाही नैताळे येथील मतोबा महाराज यात्रेला अलोट गर्दी झाली आहे. लाखो भाविकांनी आपल्या श्रद्धेचा नवस फेडण्यासाठी हजेरी लावली आहे. मतोबा महाराज हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान, विशेषतः नैताळे पंचक्रोशीतील शेतकऱ्यांचे दैवत आहे. विषारी चाव्यांवर अंगारा लावल्याने विषबाधा कमी होते अशी भक्तांची श्रद्धा आहे. प्रत्येक भक्त मैदा, तूप आणि साखरेपासून तयार केलेल्या जिलेबीचा प्रसाद म्हणून आस्वाद घेताना दिसत आहेत. येथील गरमागरम जिलेबी हे या यात्रेचे मुख्य आकर्षणच ठरले आहे. यात्रेत पारंपरिक मनोरंजन, साहसी खेळ आणि बाजारपेठेत शेती अवजारे व लोखंडी वस्तूंची खरेदी विक्री होत आहे. तसेच पारंपरिक तमाशा फड हे येथील मुख्य आकर्षण ठरले आहे. दूरवरून आलेल्या भाविकांसाठी मतोबा महाराज देवस्थान ट्रस्टने उत्कृष्ट व्यवस्थांची सोय केली असून लाईट, पाणी आणि सुरक्षा व्यवस्था कायम आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी पौष पौर्णिमेला आमचा यात्रा उत्सव चालू झाला व यात्रा उत्सव चालू झाल्या या तालुक्याचे आमदार दिलीप काका बनकर व खासदार भगरे सर यांच्या हातून महापूजेचा व रथपूजेचा कार्यक्रम होऊन प्रमुख पाहुणे म्हणून अर्जुन नाना पगारे, अजूनही सर्व अधिकारी पदाधिकारी यात्रा काळामध्ये भेट देत असतात. आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सर्वांचे स्वागत करतो व नियोजन करतो. या ठिकाणी आम्ही मतोबा महाराज देवस्थान ट्रस्ट पण आमचं तयार केलेलं आहे. या माध्यमातून सर्वांना आमच्या गावात यायला मिळतं व ही यात्रा नसून आमच्या गावची जत्रा आहे. इथं कदुरीचे कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात होतात व या यात्रा काळामध्ये सर्वच या मतोबा महाराजांच्या दर्शनाला येतात व खूप भाविक भक्त येत असताना आम्ही सर्वांचे स्वागत व आलेल्यांचे पाहुणचार करतो. या निमित्ताने अर्जुन नाना पगारेही आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी दर्शनाला आले व दर्शन घेतलं, त्यांचे आम्ही स्वागत करतो, आभार मानतो. धन्यवाद.
भाविकांच्या श्रद्धेचे प्रतीक असलेल्या मतोबा महाराज यात्रेत भाविकांचा उत्साह आणि श्रद्धा यामुळे अलोट गर्दी दिसून आल्याने येथील वातावरण भक्तिमय झाले आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.